तू लयच टाकाटक खटाखट मध्ये कपडे तर.
हं. जायचंय गावात,
हां हां
जेवायचं आणि जायचं.
म्हणलेत की टाकाटक खटाखट मधनं कपडे कुठनं कसे घातले.
गेलतो रात्री बाजारला, बेस्ट होतोय बाजार ही, काही अडचण नाही हो का. समद्यांना सांगतो आपलं समाधानी आहे, काय नाही हो का. निलावावर गेलं तरी पंधराने जातीन, बाजारात गेलं तरी पंधरानेच जाती. फक्त निलावावर गेले गेले एक ते बाजारात ते दिवसभर बसावं लागतं, घ्या बाबा घ्या बाबा. आणि निलावावर ते घ्या म्हणावं लागत नाही, येते ती केवढ्याला इचरायला. सांगायचं आपलं पंधरा कमी कराय नको, आणि जास्त सांगून हो का कमी करण्यात मजा नाही. हाय हे आपलं जगावणी करायचं आपलं. हो दुकानात बी बघा कुठं साखर असते बेचाळीस, कुठं पंचेचाळीस, म्हणजे ज्याच्या त्याच्या शक्तीनं कार कोण चव्वेचाळीस, हम्म?
कोण चाळीस असं सांग.
कोण चाळीस चाळीस बी म्हणतं, काय ज्याला परवडतं ते देत या हो. आणि आपल्याला हो का जास्त नाही खायचं कोणाचं. ते म्हणतात तिकडे इसला चालले या मा माऊली म्हणतात आपलं पोरी. मी म्हणलं अरे तिकडं असं नका, मला आपलं इकायचे आणि जायचे होय होय रे असं. आणि आमचे राजू काके काय म्हणते, हा स्वस्त द्या तर मरू दे खाऊन दे हो, सगळ्याच्या आशीर्वादाने पिकतंय, बाद झालं समाधानी. मग कोणी म्हणे नका तो फासला आणि काय कसं असेल तर काय बाय बाया काय करते त्या बरं का, काय बाया
काय बाई चालले.
हा अं, पैसे किती ते बघते ते शंभराचे प- दोनशेची नोट, शंभराची मी ठेवतो पिशवी आपल्या खिशात, दोनशेची माग घालतो खिशात. का मी आता दिली ते दोनशेची, ती काय हाया अशा म्हणते त्या बरं का, फसवते त्या नवीनही काय गेल्या बाजारात, म्हणजे लबाड नाया. मी म्हणलं अवघडच झालं गाड्या, दोनशे नेल्याच गाड्या, पेंड्या नेल्या दोन, दोनशे नेलं, काय करायचं हो. शांत राहायचं.
कधी
पेंड्या नेल्यावर विचार करा तुम्ही, तीस रुपयाच्या पेंड्या बी नेल्या हा, आणि परत सत्तर एकशे सत्तर रुपये बी माघारी द्यावं लागतात हो. म्हणजे खोसडची ती का नाही, असं नका हो करीत जाव कोणी, म्हणजे हा कोणाचा
तिथं मीच पाहिजे होतो, त्यांचा पडदाच फाश केला असता.
आणि आपण लय डिटेक्टिव्ह
असं द्या, जीवतो आता आणि जातो बघा.
मग ती बाय आहेत तर थांब, ती बाय आहेत तर मी पण बारका या, मला काय बोलतात हाणत्यात काय?
हा कशाचा फैसला पाडतो, असं
आपण लय डिटेक्टिव्ह आहे ना.
नाही नाही, ते ते बाय आहेत म्हणून त्यांना काय करता येत नाही.
द्या, चलू द्या मग जेवण करा समधी, निघालो हिंडायला.
मग आपण पण बारकेच पोरं, आपल्याला थोडीच काय करता येतं.
बरोबर.
हा
होय. आता म्हणलं मी भाजी काढायला जाणार तर वर हिंड
भाजीला जायचंय, पण भाजी पाणी मारलंय ते आलू.
पाणी मारून आला का भाजी का?
हा अकरा वाजस्तोवर आता ते वापसा यायचा ना.
आता काय सांगायचंय तुला, हिंडून येता का अकरा वाजता बरं.
मम्मी happy birthday.
हो हा, हॅपी बर्थडे.
अगं ते की हात, माझा हात कटाळला. हा.
इथं चपाती तव्यात चालली बाई. काय करतो ने अण्णा?
काय करतो नाही, काय करती म्हण मम्मी.
कारलं घे, ती भाजी पण घे. हा
काय करती म्हण, काय करतो नाही.
हा तेच की.
अं, बसायचं इरबळ आपलं, ह्यांना काम नाही कोटाळ करीत. हो.
नाही काय काम आम्हाला काय सांगायचंय आता.
हम्म. अण्णा की कडे आड्याल
कडे ती कालवायची, त्यात भाजी आणि ती कारलं आहे टोपल्यात.
गी कारला आहे होय.
हा ती मी का वांग नुसतं हे केलंय आपलं डब्याला.
मग नग.
आता भाजी ती कारलं आणि ती सगळं तसंच आहे म्हणल्यानंतर.
आता एकदाच राती केली, कळाय पाहिजे तुला.
एकदा नाही का भाजी केली ती म्हणलं कारलं भाजी केली कारलं केलं, तुम्ही म्हणलं कारलं करून परत लक्षात आलं की तुम्ही कारलं कराय पण सांगितलंय.
कालची होय. अरे पण ते तुला कळाय पाहिजे रे.
मग मग म्हणलं आता कारलं पण करावं म्हणून आता
नाही कारलं पिकून देत जा की, पिकल्यावर करते त्या. आणायचं सुद्धा हो अवघड आहे. मुळा कारलं आपलं मला आवडतं
म्हणून मग म्हणलं रात्रीच केलं ती.
आणि आणलेलं करते ते पिकल्यावर.
बापू.
मुळा पार चिरगुटावणी होतो
हम्म हम्म
बापू,
तेव्हा करते ते.
कुणी खातच नाही मुलाचं काय करा.
जी तुम्हाला आवडतं ना ते आम्हाला अजिबात नाही आवडत.
अहो कोण खात नाही, जी खातय त्याला तुम्ही खाता ते तुम्ही करता, तुम्हाला आम्ही गेले <laughs> काय करावा?
हम्म बरोबर आहे. हम्म तुम्ही कुठं जात पण नाही आता.
हा? असं जात नाही कसं रानात जातोय. असू द्या, या जेवायला सगळी पदशीर खातोय. रातचं कालवण टाकून तरी कसं हो द्यावा माज द्यावनी.
नाही बरोबर आहे की.
हा
आणि मी पण
अ बापू,
या जेवायला.
सकाळी बापू,
तुमच्याच वाटणीचं राहिलंय.
हा
मी रोज रातच कालवण खातो, रोज संध्याकाळ रोज रात्री चपाती खातो, सकाळची चपाती खातो मी.
कोण तुला भाकरी खाया काय होत?
मग
चपाती घ्यायची तुम्हाला माहिती आहे का?
हम्म
हम्म?
ये जेवायला.
तुम्ही कुठं दीड वर्षातल्या बापूने सकाळची भाजी खाल्ली असं का?
<laughs> अरे ती भाजी मी सकाळसाठीच केली ती दाद्या.
हम्म उरकत नाही म्हणून.
हम्म असं द्या बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
बरोबर, अण्णाला तासाला जावं लागतं ना.
हम्म.
असू द्या, बाय बाय.